शिरूर बारामती या दोन तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा शिरूर सुपा सांगवी रस्ता, या रस्त्याचे काम सुरू झाले असून या रस्त्यामुळे फलटण, शिरूर व बारामती हे तीनही तालुके एकामेकांना जोडले जाणार आहेत. हा संपूर्ण रस्ता सिमेंटचा असून यामुळे या परिसरातील दळणवळण व बाजारपेठ मोठ्या प्रमाणावरती वाढणार असून हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीचा होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या रस्त्याच्या कामावरती लक्ष आहे व तसेच हा रस्ता झाल्यानंतर या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या रस्त्यामुळे या भागातील बाजारपेठ मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे. आता या रस्त्याचे काम चालू असल्यामुळे ठिकठिकाणी लोकांना जाण्यासाठी त्रास होतो आहे, परंतु रस्त्याचे काम वेळेत पूर्ण झाल्यानंतर चांगल्या पद्धतीनं हा रस्ता लोकांना वाहतुकीसाठी उपलब्ध होईल आणि ज्या लोकांना सांगवी, वडगाव, माळेगाव, पणदरे या भागातील लोकांना पुण्याला जायचं आहे त्या लोकांना केडगाव चौफुल्यापर्यंत हा रस्ता उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर या परिसरातून शिर्डी, संगमनेर किंवा इतर.